हो, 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 हो. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले, टाळ वाजवा टाळ. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी. ए बाई मी झाले वेडी, ए मंगाई आली वेडी, ए कुणाला म्हणतो वेडी, ए वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी. मोठ्यानं म्हणा. हो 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 हो. कुणाला म्हणायला लागले रे इडी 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 डेरे डेरे डे डेरे डेरे डे. मी इडे का होय? मी इडी नाही, मला त्याचं येड लागले, त्याचं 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 कुणाचं कुणाचं जरा माईक मध्ये बोलत जावं, फ्रेश करा. मला त्याचं येड लागले, त्याचं त्याचं त्याचं, मला त्याचं येड लागले. तुला काय करायचंय? कुणाचं लगी, कुणाचं कवा कुठं कुणा संघ नाही, ह्याच्यासाठी बुवा झाला काय? लोकांची गाव इंडाची लोकांच्या चौकशी करायला की मला म्हणतो कुणाचं कुणाचं. इतक्या माणसात सांगायचं मला किती टेन्शन तरी येत असेल. मला त्याचं येड लागले, त्याचं त्याचं त्याचं. ए पिलू, मला त्याचं येड लागले, त्याचं त्याचं. हे काय माझा भाई आहे थोरला, ही त्याची बहीण आहे. डेरे डेरे डे, ए तिथंच बस. डेरे डेरे डे. मग मी त्याची थोरली थोरली बहीण आहे. मग माझा भाऊ आहे ती सका. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. मला त्याचं येड लागले, त्याचं त्याचं त्याचं. मला त्याचं येड लागले. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठू दे केला डोळा बाह्य वेदले मन तयाचे गुणे, क्षण मला विठ्ठल रुक्मिणी विसंबे. पौर्णिमेचे चांदणे क्षणा क्षणा होय उणे, पौर्णिमेचे चांदणे क्षणा क्षणा होय उणे, तैसे माझे जिने का विठ्ठले वीण. बाप रखुमादेवी विठ्ठलाची पुरे, चित्त चैतन्य बरोबर मला वेध लागला, माझ्या भगवंताचा वेध लागला. वेडी झाले माझ्या कृष्ण परमात्म्याच्या नामाने झाले. मी कुणाची बेडी नाही, येडं म्हणायचं मला काही कुणाचं कारण नाही. जसं ताईंनी मला कीर्तनात सांगितलं मीराबाईला, मीराबाईच्या त्या दासीच्या पोराला कसं येड लागलं तर कसं झालं, हा तसं मला येड लागलं. मी इडी नाही. वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, ए सद्गुरूची वेडी झाले ग. ए वेडी झाले वेडी झाले ग, ए सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, ए माऊलीची वेडी झाले ग. झाले ग, माऊलीची वेडी झाले ग.
वेडी झाली वेडी झाली ग, गुरुची वेडी झाली ग.
ए बंडोबाची वेडी झाले ग, केळोबाची वेडी झाले ग.
वेडी झाली वेडी झाली ग, बंडोबाची वेडी झाली ग.
वेडी झाले, ए वेडी झाले, ए वेडी झाले वेडी झाले ग, ए श्रीपादाची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, ए रामदासाची वेडी झाले ग.
वेडी झाली वेडी झाली ग, सद्गुरूची वेडी झाली ग. वेडी झाली वेडी झाली ग, सद्गुरूची वेडी झाली ग.
हो हो हो. बाई मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी सद्गुरु घरची वेडी, नवे नवे दडपाडे, तुटली कर्माची साखळी, तुटली कर्माची साखळी, हिंडू लागले आळोआळी, उदास झाले बाई मी मोकळी, आता मज कोण आकळी. दिवानी बनी मैं दिवानी बनी, मुरली के नादे दिवानी बनी, बंसी के नादे दिवानी बनी. मी इतके येड लागले मला, मी इडे का होय? मी इडी ना, मी शिवाजी महाराजाची घोडी आहे. सगळी मला इडी इडी म्हणते, मी इडी आहे काय? किती मेवाडची राजाची राजकन्या मीराबाई देवासाठी इतकी वेळ झाली. सगळ्या रस्त्या रस्त्यानं मीराबाई म्हणे, तेरे कान्हा ने, तेरे कान्हा ने बंसी बजाई, तेरे कान्हा ने धूम मचाई, रोज रोज वे हमें सताए, दही दूध खाकर मटकी फोड़े, मैं तो गली गली शोर मचाई, तेरे कान्हा ने बंसी बजाई, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे मुरली के नादे दीवानी बनी. आपण म्हणतो मन मोहिले रे मन मोहिले, देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे. इतकं वेड लागावं लागतं. देव पाहोयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो. आपली अवस्था होत नाही मायबाप. देव पाहोयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला असं वेड लागतंय. खंड जया तुझी प्रीती, मजदे तयाची संगती, तुझ बा नानी कंटाळा, पडोरी राहीन ते ठाई, अवघा देवाची ये पायी. आपल्याला वेड लागलाय, आपल्याला काय सांगायची गरज नाही. आपल्याला वेड लागलाय, आपण कुठे बी जाऊ द्या, कुठले बी तीर्थक्षेत्रात जाऊ द्या, बद्रीनाथला जाऊ द्या, केदारनाथला जाऊ द्या, कुठं गंगोत्री यमुनोत्री, कुठं ती केरळ, कुठं बालाजी तिरुपती, कुठं बी जाऊ द्या, किती बी कुणाचं बी वैभव काय बी बघू द्या, काही जरी बघितलं तरी आपलं नामच आपल्या ध्यानातनं जात नाही. कुठे जरी गेलं तर आपलं नामच आपल्या बरोबर आणि आपल्या लक्षातच येतं तिथं. लोक किती काय बी म्हणू द्या, पण आपलं आपलं सुटत नाही आपल्यात. हे आपल्या सद्गुरूची पावर आहे, फार अवघड आहे. इतकं वेड लागावं लागतं, इतकं दिवाना व्हावं लागतं. झाला कर्माचा मातेरा, झाला कर्माचा मातेरा, आग लागली या संसारा, सोडून तिथले पाच पोरा, केली परगुडी, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, हे श्रीपादाची वेडी झाले ग. बोला.
वेडी झाली वेडी झाली ग, सद्गुरूची वेडी झाली ग, वेडी झाली वेडी झाली ग, श्रीपादाची वेडी झाली ग.
वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
सद्गुरूची वेडी झाली ग, माऊलीची वेडी झाली ग,
हे सद्गुरूची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग.
सद्गुरूची वेडी झाली.
ग, माऊलीची वेडी झाली ग, वेडी झाली
झाले ग ए वेडी झाले, ए वेडी झाले, वेडी झाले ग, ए शांताबाईची वेडी झाले ग, वेडी
वेडी झाली ग, शांताबाईची वेडी झाली ग.
भारत माता की जय, इंदिरा गांधी की जय, जय भवानी जय शिवाजी. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, मेरे अंगनों में तुम्हारा क्या काम है. वंदे मातरम वंदे मातरम सारे जहां. चक्कर पाटील घर आहे का? चला किराया जाऊ बघाया मुंबईचे गणपती व, चला किराया जाऊ बघाया मुंबईचे गणपती. जशी चिक्क मोत्याची माळ होती तीच तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती तीच तोळ्याची. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. समध्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई, नवऱ्याले माये सांगून सांगून थकले आता बाई. ह्यो कसंच ऐकत नाही, माझं ध्यानात घेतच नाही, लई दुरून पिबरून भाकर खाते माय. संडास बांध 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 बांध. एक प्यार का नगमा है, ओ जो की रवानी है, तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी. ए पकवाजिया सारखं माझ्याकडेच बघायला बाया. हिरा महाराज तर मला म्हणते तर ये मे माझ्या संग लव्ह मॅरेज करते का? अगं बाया, मला किती मोठं मोठं सारखं फोन असते. तर आता लागलेलं इलेक्शन माझ्यामुळे तर लागलंय. डेरे डेरे डे डे डे. आम्ही हो हो आम्ही काही मी काही एकटी इडे काय पाच सहा जणी बहिणी बहिणी येड्या मामा पाच जणीची लग्न झाली ती. एक लातूरच्या स्टँडवर दिली, एक बारामतीच्या स्टँडवर आहे, एक श्रीगोंद्याच्या स्टँडवर आहे. मला तर इंदुरीकडचं सारखं फोन आणि मिस कॉल आल्यापासून. मला काय मी काही इडी का होय? डेरे डेरे डे डे डेरे डेरे डे. जानीच्या आगीची मशाल हाती कसा ठेका लगी का नाही? हा सैराट बघितला काय की बुवानी बी लगी डिंचांग डिंचांगच म्हणायला लागले ती. डेरे जानीच्या आगीची मशाल हाती, आले मी औसाच्या आमुष्या राती, कोंबड उड कावड उड वीर कुंभार.
दिसना
कुठं शोधू कुठं दिसला ग बाई दिसला, मला बघून तोंडात घुसला. ओ हो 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 ओ ताई, लय हस नका बरं, मग काय तर कुठं माझ्या मागं लावायचं. डेरे डेरे डे ग बसती का नाही ग सारखं काय काय हसती का आम्हाला? आम्हाला काय येडबीड लागले काय होय? हसते आम्हाला सारखं. हा, ईडी म्हणते ईडी. तू तर लय शहाणी आहे काय होय ग? शहाणी असती तर अशी आली असती का मेळाव्याला? लय येड लागले. ईडी आहे, ईडी. ए कॅमेरावाल्या, टिंबुर्णीची मावशी लय आगाव दिसते भया. टेरे डेरे डे रे. बाळ गेलं काय का अपालू बाळ? आता कुठलं राहतंय अपालू बाळ? लय वाढून गेलं अपालू बाळ, पुढे घालून गेलं. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. नाही गेलं काय? गेले, सगळे गेले, नाही कोण राहिलं. मला म्हणला पा मला एक बार पहिलं मला न्यायचा कार्यक्रम संपस्तोर महाराज लोक जाईस तर वाट लावायचा. किती फरक पडतोय बघा बरं, फार अवघड असते. डेरे डेरे डे बायलीचा झाला दास न करी आस मातेची. आता ते काय प्रमाण त्यांच्यामुळेच नाही सगळ्याला प्रमाण आहे. मग गेलं बाय माझा आपाने गेल्यामुळे मला करमना आहे. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. जनाबाई झाली वेडी, मीराबाई झाली वेडी, पदर प्रपंचाचा पाडी. आता कैसे घरदार, आता कैसे घरदार, नाही मीपणाचा भार, रूप भरले चराचर. विठ्ठलनाथ गुरुपदी श्री केली. परमोडीनाथ महाराज सांगतात आता कैसे घरदार, राहिले कुणाला घरदाराचं भान नाही. मीपणाचा भार, मीपणा जाण्याचं ठिकाण फक्त हेच आहे. दुसरीकडे कुठे बी माणसाला मीपणा आहे, अहंकार आहे, पण इथं अहंकार नाही, इथं मीपणा नाही. आता इथं बी काय काय आहे ती तसली मला विचारलं नाही, मला पुसलं नाही, मला असंच केलं नाही, तसंच केलं नाही. लय इथं बी आता लय चालू आहे बाया, पहिले नाही वातावरण. डेरे डेरे डे लय दूषित वातावरण झालंय. मामी तुम्हाला काय सांगायचंय, मला तर इतकं येडे वाटतंय म्हणता, पण आता ते काय करायचंय. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. काय बघायला लागलाय तोंडाकडे मका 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 मका, लोक खायला लागली की उगा लोक खायला लागली की लोकांच्या तोंडाकडे मका मका. ते ताई म्हणते शी कसं खाताय गाय, तुला काय करताय, मी कशी बी खाईन. आई डेरे डेरे डे डेरे डेरे डे. आता कैसे घरदार, आता कैसे घरदार, नाही पणाचा भार, रूप भरले चराचर. विठ्ठलनाथ गुरुपदी स्त्री केली परवडी मायबापो. झालेली सेवा सद्गुरु सत्यनारायण श्रीपाद बाबा रामदास बाबा चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण राम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.